खूप वर्षांपूर्वी इस्रायल देशात एक लहान मुलगा होता, शमुवेल. तो देवाच्या मंदिरात याजक एली यांच्यासोबत सेवा करत होता. एका रात्री जेव्हा सगळं शांत होतं, देवाचा आवाज त्याला हळूवार म्हणाला, शमुवेल, शमुवेल. पहिल्यांदा त्याला वाटलं एली बोलावत आहे. पण जेव्हा आवाज पुन्हा आला, एली म्हणाला, तो परमेश्वर तुला बोलवत आहे. शमुवेल मनापासून म्हणाला, बोल परमेश्वरा, तुझा दास ऐकतो आहे. त्या क्षणापासून शमुवेल नेहमी देवाच्या आज्ञेत राहिला. प्रामाणिक, नम्र आणि निडर. आणि म्हणूनच देवाने त्याला भविष्यवक्ता बनवलं, जो राजा, राष्ट्र आणि लोकांना देवाचा मार्ग दाखवू लागला.